जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 31 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 400 ते 500 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये भाजीपाल्याचे बाजारभाव पडल्यामुळे, म्हणजे प्रामुख्याने शेपू आणि कोथिंबीरचे बाजार पडल्यामुळे या ठिकाणी लोकांनी सगळं जागेवरच टाकून दिलेले आहे आणि हे सगळं जागेवर पडलेलं आहे. 31 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव या मानाने 500 रुपयाच्या आसपास जो मिळतोय, हा बाजारभाव प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठी कमी आहे. 31 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोची आवक देखील एक साधारण 15 ते 20 हजार क्रेटची झालेली आहे. बाजार 500 रुपयाच्या आसपास टोमॅटोचा मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल नारायणगावच्या टोमॅटो मार्केटकडे राहिलेला आहे. 31 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 400 ते 500 रुपयाचा मिळतोय. शेतकरी बांधव सुद्धा या बाजारामुळे काही प्रमाणात जरी समाधानी असले तरी यंदाच्या वर्षी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये आहे. सध्या टोमॅटोला बाजारभाव मिळतोय किती, आपण जरा जाणून घेऊया. बाबांशी बोलूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
आम्ही कोल्हेवाडी.
कुठली व्हरायटी विकायला आणली?
ते मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतात आज?
अहो, 500 रुपये मागतात.
500 रुपये मग. कितवा तोडा आहे?
दुसरा जोडा आहे.
दुसरा तोडा आहे. किती लागवडी क्षेत्र?
लागवड आहे 3000 गाडी.
किती एकरी खर्च येतो?
एकरी बराच येतो तसा, यावर्षी जास्त खर्च आला.
जास्त आहे. यंदाचा सीझन कसा गेला?
सीजन आता सुरुवात आहे आता.
आताशी सुरुवात आहे. नक्कीच नक्कीच. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांसाठी जरी वरदान ठरत असली तरी बाजारभाव अधिक मिळाला तरच शेतकऱ्यांचं अर्थकारण कव्हर होऊ शकतं. आपल्यासोबत आप्पा आहे, जर आपणकडनं जाणून घेऊया. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
आज 31 ऑगस्ट 2025, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
4, 4.5, 5.
4, 4.5, 5. मेघदूतला काय बाजारभाव आहे?
500 पर्यंत.
500 पर्यंत. अरे मान.
4, 4.5.
साऊ?
सुपर माल हा.
साऊ? साऊ?
सगळे माल 4, 4.5 सुपर माल.
4, 4.5.
हा, बाकी मग हलके माल आहेत 2.5, 3, 3.5.
आता नवीन 108 चालू झाली ते, नवीन 108 व्हरायटी आली ती चांगली आहे.
चांगली. मेघदूतच्या थोडी दिसते, कलरफुल आहे.
मेघदूतच्या तोडीत आहे. आज साधारण किती क्रेट आउट झाले असतील?
काय कॅरेट नाही साहेब सांगतो.
अच्छा, सांगता येणार नाही.
हा,
शेतकरी बांधवांसाठी काय सूचना?
काय नाही, असंच माल चांगले आणा, असेच पैसे राहू द्या, कमवा.
हीच आमची इच्छा आहे ईश्वरचरणी.
तुम्ही पण शेतकऱ्यांची काळजी घ्या अशी अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 31 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 15 ते 20 हजार क्रेटची झालेली आहे. बाजारभाव अधिकचा मिळणं अपेक्षित आहे. सध्या मिळत असलेला बाजारभाव 400 ते 500च्या दरम्यान आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
टाकळी डुबेश्वर.
टाकळे लोकेशन. कुठली व्हरायटी?
ही आर्यमान.
आर्यमान. काय भाव मागतायत?
400 रुपये.
400 रुपये. किती लागवड आहे?
लागवड थोडीच आहे, थोडीच आहे, 2,500.
थोडीच आहे. चला व्यापारी साहेब, घ्या टोमॅटो.
क्या बोले?
नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये चांगल्या प्रतीचे टोमॅटो विक्रीला येत असता बाजारभाव देखील चांगला मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. त्यांची मागणी योग्य आहे. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. घोडेगाव आमंडी.
घोडेगाव. काय भाव टोमॅटो मागतायत?
400 रुपये मागे.
400 रुपये. किती लागवड आहे?
लागवड आहे 1 एकर.
1 एकर आहे. खर्च किती होतो एकरी?
1.25 लाख 1.5 लाख रुपये.
1.25 लाख 1.5 लाख रुपये. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नियोजन चांगलं आहे मार्केट कमिटीचं.
नियोजन चांगलं आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं नियोजन नक्की चांगले राहिलेलं आहे. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये 31 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव मिळतो साधारण 400 ते 500च्या दरम्यान. बाबा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. इथून वाणीमाळ्यातून आरवी पिंपळगाव.
वाणीमाळ्यातून. कुठली व्हरायटी आणली?
हे आर्यमाने संपत आलेली आहे.
काय भाव? संपत आली.
हा, मागितले 220 रुपयांनी.
काय भाव मागताय? हा, 220 रुपये.
220 रुपयांनी मागितले.
किती तोडा आहे?
त्या आता 45 दिवस झाले चालू होऊन, संपत आलेले.
अच्छा, 45 रुपये. बरं बरं. एकरी खर्च किती येतो?
एक येतो 1 लाख 1.25 लाख रुपये.
भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. आष्टी कडाष्टी.
आष्टीवरून आले.
हो.
बरं बरं. किती लागवड आहे?
लागवड 4-4.5 एकर.
4-4.5 एकर.
2.5 एकर गेली, 2 एकर मधले मी निम्म प्लॉट गेलाय.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च 1-1.5 लाख रुपये खर्च आला एकरी.
1-1.5 लाख रुपये.
हो.
नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना?
नारायणगाव मार्केट एकदम अतिशय सुंदर मार्केट आहे, चांगलं मार्केट आहे.
तुम्ही खूप लांबून येता, स्वतःची काळजी घ्या, वाहन सावकाश चालवा.
हो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आपण पाहतोय ही मोठी झालेली गर्दी. टोमॅटोचा सध्या बाजारभाव कमी जास्त जरी असला, साधारण 500 रुपयापर्यंतच्या बाजारभावामुळे शेतकरी समाधान तात्पुरतं व्यक्त करतोय, परंतु टोमॅटोचा अधिकचा खर्च असल्यामुळे या कमी खर्चामध्ये सुद्धा टोमॅटोची शेती परवडत नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 31 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव मिळतोय. साधारण मेघदूतला व्हरायटीला बाजारभाव 500 रुपयापर्यंतच मिळतोय. आर्यमान, साऊ याही व्हरायटीला त्याच आसपास बाजारभाव मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं राहिल्यामुळे टोमॅटोला बाजारभाव सध्या 500 रुपयाच्या आसपास मिळतोय.
31 ऑगस्ट 2025 रोजी साधारण टोमॅटोची आवक जी झाली ती एक 15 ते 20 हजार क्रेटची आवक झालेली आहे. बाजारभाव देखील 500 रुपयाच्या आसपास मिळतोय. हा बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ योग्य प्रकारे नियोजन करत असल्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा मार्केट कमिटीच्या कारभाराबद्दल समाधान व्यक्त करतात. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
शिरूर.
शिरूर. कुठली व्हरायटी विकायला आणली?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतात आज?
450, 400, 350, माल असेल तसं.
कितवा तोडा आहे?
चौथा.
चौथा तोडा आहे. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काही नाही, आता मार्केट कमिटी तरी काय करणार आहे? व्यापाऱ्यांनी माल सेल झाला तर वाढून घेतील.
इथल्या सुविधांबद्दल काय सूचना?
हा, सुविधांबद्दल आहे भाऊ. आता जरा हे भाजीला वेळ पडते, मग आमच्या गाड्यांना जरा त्रास होतोय.
अच्छा, वेळच्या वेळी साफसफाई करावी.
हा, एवढं आहे भाऊ. आता हे ढीग लागले, मग ते थोडस लवकर हल्लं तर मग आम्हाला जरा थोडस.
ठीक आहे, ठीक आहे. नक्की सूचना आपण त्यांना सांगू. धन्यवाद.
Thank you.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये या ठिकाणी तरकारी भाजीपाल्याचे लिलाव होत असतो. म्हणजे सकाळी टोमॅटो, संध्याकाळी दुपारी तरकारी आणि संध्याकाळी धनामेथीचा लिलाव होतो. परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांनी माल जागेवर टाकून दिला आणि त्याच्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला काही प्रमाणात अडचण निर्माण होते, असं शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये संध्याकाळी शेपू, मेथी, कोथिंबीरची विक्री होत असते. परंतु 30 तारखेला या भाजीपाल्याचे बाजार डाऊन झाल्यामुळे, म्हणजे प्रामुख्याने शेपूचे, तर शेतकऱ्यांनी अथवा व्यापाऱ्यांनी हा माल याच ठिकाणी टाकून दिलेला आहे. कोथिंबीरच्या गड्ड्या देखील याच ठिकाणी टाकलेल्या आहेत. आता काही लोक या गड्ड्या घ्यायला इथं आलेले आहेत, परंतु बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांनी हा माल इथं टाकून दिलेला आहे. वेळीच जर उचलला तर या ठिकाणची स्वच्छता पण होऊ शकते आणि टोमॅटो मार्केट शेतकरी व्यापारी यांना देखील फायदा होऊ शकतो. मित्र, तो कुठून आला?
आळंदी.
आळंदीवरनं.
हा.
कशासाठी आलास?
टमाटे घ्यायला.
टमाटे घ्यायला. घेतली का टोमॅटो?
हा, पप्पा घ्यायला गेले का?
शाळेत जातो का नाही?
हा, जातो ना.
शाळेत जात. कितवीला आहेस?
पाचवीला.
पाचवीला आहे.
हा.
बर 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 बर. तो काय भाजी घेऊन चालले, कोथिंबीर वगैरे?
हा.
काय करणार त्याचं?
कायला?
अच्छा, गाईला घालायला. बर बर बर.
काढला.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज 31 ऑगस्ट 2025, टोमॅटोला काय बाजारभाव आहेत?
टोमॅटोला जे मेघदूत म्हणून नवीन जे माल चालू झाले ते 500, 525, मुंबईवाले 550 पर्यंत पण घेत आहेत. आणि जे आर्यमाने जे चांगले जे नवीन चालू झाले ते 475, 500 रुपयापर्यंत आहेत. आणि सरासरी बाजारभाव 400 ते 500 रुपये चालले, जशी मालाची क्वालिटी आहे तशी. साऊ जी व्हरायटी आहे ती 500, 525, 550 पर्यंत आहे. आणि एखादा लय भारी असेल म्हणतो आपण पहिल्या तोड्याचं तर 575 पर्यंत पण एखादं वक्कल गेलेलं आहे.
साऊ?
साऊ तेच 550, 575, 500 ते पावणे सहाशे.
आणि आर्यमान?
आर्यमान 450 ते 500.
108 नवीन व्हरायटी चालू झाली ते.
ती पण म्हणजे मालाच्या क्वालिटीनुसार 400 ते 500 मध्ये सरासरी ॲव्हरेज माल चांगल्या बाजाराचे आहेत.
आज किती साधारण आवक झाली असेल?
आवक एक 10 ते 15 हजार क्रेटची असेल. थोडीशी जरा आवक कमी पडलेली आहे. मध्ये 2-3 दिवस जरा पाऊस झाला, त्याच्यामुळे जे जुने बाग होते ते बऱ्यापैकी संपल्यात जमा आहे. जे नवीन नवीन चालू झाले, आजही माल पाहिला असेल तुम्ही तर बऱ्यापैकी जवळजवळ म्हणजे 60% नवीन माल चालू झालेले आहेत आणि 30-40% जुने माल आहेत.
आता नारायणगावच्या टोमॅटो मार्केटच्या जागेवर संध्याकाळी धनामेथीचा लिलाव होत असतो. आज त्या ठिकाणी शेपूची भाजी, कोथिंबीर पडलेली जागेवरच आहे. कदाचित बाजारभाव पडल्यामुळे व्यापाऱ्यांनी किंवा शेतकऱ्यांनी जागेवर टाकून दिली असेल, त्याची स्वच्छता झालेली नाही.
ते मार्केट सकाळी चालू होतं ना, सकाळी 7च्या आतमध्ये म्हणजे काही काही लांबचे आता 80% माल हा बाहेरच्या तालुक्यांमधून येतोय. आपल्या तालुक्यातला 20 ते 25%च माल आहे. त्याच्यामुळे जे बाहेरच्या तालुक्यामधून लोक येतात ते रात्रीचे येतात मुक्कामी, साधारणतः एक 9, 10, 11 वाजता ते मुक्कामी येतात. त्याच्यामुळे धनामेथीचं जे म्हणजे थोडक्यात बाजारभाव पडल्यामुळे जे वकलं सोडलेले ते उचलायला टाइम मिळत नाहीये. आणि सकाळी तरी पण आपले क्लिनिंगचे जे पोर आहेत ते 5, 5:30 वाजता येतात. त्यांना जसं जमल तसं तसं ते साफसफाई चालू राहते, पण गाड्यामध्ये असल्यामुळं थोडीशी अडचण होते. धनामेथीचा हाच आपण समस्या आता थोडीशी एक 8-10 दिवसात काम चालू होते. वरती जी आपली 13 एकर जागा आहे तिथे टेंडर पण निघालेलं आहे, आपण तिथे शेड मारतोय आणि एक साधारणतः महिन्याच्या आतमध्ये धनामेथीचं मार्केट तिकडं निलावासाठी तिकडं जाईल अशी म्हणजे मला खात्री आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.